एका सज्जनाने राष्ट्रसंतांना प्रश्न विचारला, लोक कसे वागतात हे आम्हाला कळले, ते अनुकरणप्रिय आहेत हेही आम्हाला समजले. त्यावरून गावातील नेते पुढारीच गावात सुधारू शकतात हे सर्व खरे आहे. पण शहाणे म्हणविणारांनीच गावात थैमान घातले. जे कोणी प्रामाणिक लोक गाव सुधारणाकरता पुढे येऊ पाहत होते त्यांचेच शत्रू हे पुढारी झाले. त्यांचा दरारा एवढा मोठा आहे महाराज की त्यांच्यापुढे आमचे विचार म्हणजे नगाऱ्यापुढे तुणतुणे ठरेल. न्यायपंचायतीवर निवडून दिलेले पुढारीच अन्यायाने वागू लागले महाराज. तेव्हा तुम्हीच सांगा, सुव्यवस्था गावात कशी नांदू शकेल बरं? सत्संग घडावा म्हणून पंडित बोलविला, पण त्यानेच गावात कलह सुरू केले. ज्याला शहाणा समजत होतो तोच मूर्खाचा शिरोमणी निघाला. मन प्रसन्न राहावे म्हणून गाणारा बोलविला, पण गाणे राहिले बाजूला व त्यानेच आपले पोटापाण्याचे रडगाणे सुरू केले. घोडे शिकवण्यासाठी घोडेस्वार आणला, परंतु घोड्यावर स्वार होण्यापूर्वीच तो खाली कोलमडला व त्याची कंबर मोडली. आता त्या घोड्यावर कुणी बसावे महाराज? इमानदार मालक सावकार पाहून त्याच्याजवळ जवळची जमा ठेवली, त्यानेच बेईमानी केली व जमा ठेवल्याचे त्याने नाकारले. आता विश्वास तरी कोणावर ठेवावा महाराज? मुलांना शिकवण्याकरता व चारित्र्यवान बनवण्याकरता गावी शिक्षक ठेवला, त्यानेच फाजीलपणा करून मुलाशी दुर्व्यवहार केला महाराज. आता त्या शिक्षकाला शिकवण्याची पाळी नाही का आली? बिमारांना औषध देण्यास वैद्याला बोलविले, त्यानेच रोग्यात जहर पाजले. आता रोग्यावर उपचार तरी कोणी करावा? अगदी अशीच आमच्या गावची परिस्थिती झाली आहे महाराज. आता सांगा काय करावे? कोणावर विश्वास ठेवून गाव सुधारण्यास बोलवावे? काही सुचेनासे झाले महाराज. गाव लोक मानेल तसे वागतात, दारू काय पितात, तमाशे काय नाचवतात. गाव पुढारीच अशा कामास पुढाकार घेतात. हे पुढारी लोक गुंडांना हाताशी धरून थोडासा विरोध दाखविणाऱ्या भल्या माणसाची आबरू घेतात महाराज. असे केल्याशिवाय म्हणे पुढाऱ्याच्या कामाला जोर चढत नाही, असा समज करून घेऊन पुढाऱ्यांनी गावात हौदोस घातला महाराज. आता चोरच गावचे मालक बनले व सज्जनांना फाके पडू लागले. सर्व गावची घडी बिघडली. गाव लोक मुकाट वागू लागले. कुणावर कुणाचे वजन राहिले नाही. तुम्ही म्हणता गाव सुधारले पाहिजे. अशा स्थितीत आम्ही काय मार्ग काढावा हे तुम्हीच सांगा. बरं, आपण काही गाव सुधारण्याचे काम हाती घ्यावे तर हे भ्रष्ट पुढारी टिंगल करतात, हसतात, म्हणतात हा पोटभऱ्या साधू कुठून पैदा झाला.
झाडू घेऊन ग्रामसफाई करायला जावे तर घरच्या पोराबाळांना रस्त्यावर शौचास बसवितात. काही म्हणायला जावे तर उलटून म्हणतात, तुमचे तुमचे सेवाकार्य तुम्ही करा, आमचे हे असेच चालेल. या संबंधात काही शहाणपणाच्या गोष्टी सांगाव्या तर विचारतात, तुम्ही आम्हाला सांगणारे कोण? आमच्या खुशीच येईल तसे आम्ही वागू. अशी गावची अवकळा पाहून मनाला फार वाईट वाटते महाराज. गाव सोडून जावे तर तसे करण्यास मन घेत नाही. तुम्ही गाव आदर्श केले म्हणून शेवटी तुम्हास शरण आलो आहे महाराज. आपण गावच्या लोकांची मने कशी वळविली ते सांगा. असा प्रश्न ज्यावेळेस राष्ट्रसंतांना विचारण्यात आला त्यावेळेस त्या प्रश्नकर्त्याला राष्ट्रसंत उत्तर देतात. काय उत्तर देतात जरा लक्षपूर्वक ऐका, फार महत्त्वाचं आहे. राष्ट्रसंत उत्तर देत आहे, मित्रा, तुझा प्रश्न ऐकून माझ्या मनास फार आनंद झाला. आत्मीयतेने मी तुम्हास गाव सुधारण्याचे माझे मर्म सांगेन. त्यापूर्वी तू स्वतः गाव सुधारण्याकरता काय करतोस याबाबत तुझे विचार काय आहेत, तुझी दिनचर्या कशी आहे हे आधी मला कळू दे. जोपर्यंत बोलणारा, शहाणपणाच्या गोष्टी सांगणारा वक्ता सांगण्याप्रमाणे वागताना दिसत नाही तोपर्यंत लोक त्याचे ऐकून घेतील व तसे वागतील हे कदापि समजू नये. लोकांना जे करायला सांगायचे असेल ते आपण प्रथम स्वतः करून दाखवले पाहिजे. केवळ पुढारी म्हणून तोंड पाटीलकी केल्याने लोक तुमचे ऐकणार नाहीत. एकेका दुष्ट प्रवृत्तीचे, व्यसनाचे एकेकाने पुढारीपण केले व लोक त्यांचे अनुकरण करू लागले, त्यामुळे सर्व गाव बिघडले. पुढाऱ्याप्रमाणे सर्व गावही गुंड, व्यसनी, व्यभिचारी बनले. पुढाऱ्याप्रमाणेच गावलोक वागतात हा बोध घेऊन गाव सुधारण्यासाठी गावातील लोकांची मने आकर्षित होतील असा काही विशेष प्रकारचे आपण आचरण सुरू केले पाहिजे. आपल्या विशिष्ट आचरणानेच आपल्या अंगी लोकांना आकृष्ट करून घेण्याची शक्ती येईल. गावात अनेक पुढारी असले तरी आपल्या मार्गात त्यांच्यामुळे काही अडथळे येऊ शकत नाही. खरे म्हणजे चांगले काम करणाराच कोण पुढे होतो याची वाटच लोक नेहमी पाहत असतात. निराशेचे काही कारण नाही. आपल्या आचरणाने पुढारीपण प्राप्त करावे व त्यासाठी सत्य हेच सर्वात प्रभावी आहे. ही आपली अमोल खूणगाठ मनात बांधून ठेवावी. ज्याने आचरणाने सत्याशी संबंध जोडला त्याच्याकडे सर्व लोक मने आपोआप ओढल्या जातात. त्यांच्या सांगण्यापेक्षाही त्याच्या शुद्ध आचरणाने सामर्थ्य लोक प्रभावी होतात.
शुद्ध आचरणाचा मार्ग असा असतो, प्रथम इंद्रिय आपल्या स्वाधीन करून घेतली पाहिजेत. खाण्यापिण्यात नियम आग्रहपूर्वक ठेवले पाहिजेत. स्वतःसाठी आवश्यकतेशिवाय वस्तू जास्त ठेवू नये. मोजके खाणेपिणे, वागण्यात सात्विकता, पवित्रता आचरावी. झोपही सहा तासाहून अधिक घेऊ नये. मनात खूप शांतता असावी. चेहऱ्यावरही सदा प्रसन्नता असावी. यम नियम आसनांनी आरोग्य रक्षण करावे. आपल्या वागणुकीत बुद्धी, शक्ती, ब्रह्मचर्याची व चतुरता याचे तेज प्रगट झाले पाहिजे. स्वतःच्या श्रमावर जगावे, कुणाचे उपकार घेऊ नयेत. जीवन काटकसरीने जगावे. घरी साधेसुधे असावे. शरीर झाकण्यापुरते अगदी साध्या पद्धतीने शिवलेले कपडे घालावे व विलासी वृत्ती सोडून द्यावी. आपले तसे दुसऱ्याचे हित लक्षात घेऊन दुसऱ्याला समाधान वाटेल तसा व्यवहार करावा. आपल्या कोण्याही कारभारात दुसऱ्यावर अन्याय होणार नाही ही सावधगिरी अंतःकरणात नेहमी ठेवावी. प्रत्येक कामात प्रामाणिकपणा ठेवून सरळपणा, नम्रता, प्रेमळपणा, दया, क्षमा, शांती आदी दैवी संपत्ती साधावी. सार्वजनिक कामात निष्काम बुद्धीने भाग घेऊन कष्ट सहन करावे आणि जाती, पक्ष, मित्र, शत्रू असा भेदभाव न करिता सर्वाशी समभावाने वागावे. आपले वागणे उर्मट्टपणाचे व एकल्लीपणाचे नसावे. आपल्या बोलण्यात कर्कशता नसावी. निंदा व स्तुती करणारा विषय आपल्या मनात गाठ धरून ठेवू नये. प्रत्यक्ष चूक डोळ्यांनी पाहिल्याशिवाय किंवा विश्वासू माणसाकडून पूर्ण माहिती काढून घेतल्याशिवाय, दोन्ही पक्षाचे म्हणणे पूर्ण ऐकून घेतल्याशिवाय न्यायनिवाडा करू नये. प्रत्येक नागरिकाने आपली सामुदायिक जबाबदारी निस्वार्थपणे चूक न करता निर्धाराने पार पाडावी. कोणाचीही निंदा किंवा स्वार्थदृष्टीने स्तुती करू नये. आपले वर्तन दुसऱ्यांनी घेण्यासारखे असावे. स्त्रिया, मुले, वृद्ध यांच्याशी प्रेमाने व विश्वासाने वागावे. दिलेला शब्द काटेकोरपणे पाळावा. वेळ व्यर्थ घालू नये व दुसऱ्याची सुखदुःखे, संकटे हित आपलीच समजावे. हे सर्व जेव्हा लोक तुमच्यात पाहतील तेव्हा ते मनात म्हणतील, हाच खरा सज्जन आहे. व तुम्ही जे कार्य हाती घ्याल त्याचे महत्त्व हळूहळू वाढेल. तुमची वागणूक घरीदारी आत बाहेर सात्विक आहे हे लोक जेव्हा ओळखतील तेव्हा हे तुम्हास देवाप्रमाणे पाहतील. मित्रा, याप्रमाणे जर तू वागलास तर लोक तुझ्यावर प्रसन्न राहतील व तुझे ऐकण्यात त्यांना आनंद वाटेल. तुम्ही म्हणाल तसेच आम्ही वागू, तुमचे न ऐकले तर आमचे मरण ओढवेलच समजा, असे लोक म्हणू लागतील. असं उत्तर राष्ट्रसंत देत आहे उर्वरित पुढील भागात.